मंडळी, आपण रात्रंदिवस कष्ट करतो आणि काम करत असताना आपल्याला नेहमी थकवा आल्यासारखं जाणवतं आणि कधी कधी असं वाटतं की आपल्या शरीरामध्ये थरकाप होत आहे. आपल्याला कधी कधी अशक्तपणा येतो आणि मग असं वाटतं की काय आपल्याला कधीतरी दवाखान्यात जावं लागणार, डॉक्टरकडून गोळ्या इंजेक्शन घ्यावं लागणार, औषधं घ्यावं लागणार आणि कधी कधी आपल्याला मृत्यूची सुद्धा भीती असते. आणि या गोष्टी सामान्य नाहीत, सगळ्यांनाच या गोष्टी जाणवतात. तर मंडळी, तुम्हाला एक गोष्ट मी सांगणार, एक उपाय सांगणार. तुम्ही जर उपाय तो केला ना तर तुमच्या शरीरातल्या सगळ्या व्याधी पळून जातील. तुम्ही निरोगी, स्वच्छ, सुंदर आयुष्य जगू शकाल. उपाय तुम्हाला सकाळी आंघोळ करताना करायचा आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल तर इंस्टाग्राम I Dila follow नक्की करा. तर मंडळी, काय करायचं बघा, सकाळी आंघोळ करत असताना आपल्याला थोड्याशा गोष्टी पाळायच्या. त्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर निरोगी आयुष्य जगाल, तुम्हाला कुठलीही व्याधी होणार नाही, कुठलाही त्रास होणार नाही, कुठलाही थकवा जाणवणार नाही. सगळ्यात अगोदर आंघोळ करत असताना मंडळी आपल्याला काय करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला लिंबाचा पाला टाकायचा आहे, हिरवागार लिंबाचा पाला टाकायचा आणि आंघोळीचा पहिला जो तांब्या आहे तो पाण्याचा तांब्या भरून आपल्या नाभी कमलावरती म्हणजे बेंबीवरती आपल्याला ती पाणी टाकायचं आहे. म्हणजे आपल्या शरीराचं संपूर्ण केंद्र बेंबीमध्ये आहे. एकदा बेंबीवरती पाणी पडलं की त्या सगळ्या नसा आणि सगळ्या नाड्या जागृत होतात आणि प्राधान्यानं शरीर त्या ठिकाणी सशक्त बनतं, बलवान बनतं. आणि हे सगळं करत असताना मंडळी, आंघोळ करत असताना आपल्याला एक मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव देव बंधना मृत्युर्मुक्षीय अमृताम. हा महामृत्युंजय मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही आंघोळ करत असताना शंभर टक्के म्हणा. ह्या पद्धतीने जर तुम्ही आंघोळ केली आणि हा नियम जर तुम्ही एकवीस दिवसापर्यंत केला तर सगळ्या व्याधीतून तुम्ही मुक्त होताल. रामकृष्ण हरी.